नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षामध्ये चुकूनही खरेदी करू नका ह्या 5 वस्तू, अन्यथा आपले जे पित्र आहे ते नाराज होतील. हिंदू धर्मात पावित्र्य भावन महिन्याला जसे महत्त्व आहे तसेच 15 दिवसाच्या पितृपक्षाला देखील अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेलं आहे. या दिवसामध्ये पितरांची आठवण ऋण त्यांचे श्राद्ध तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळत असते. यंदा पितृपक्ष 17 सप्टेंबर म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून सुरुवात होणार आहे आणि तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या उद्भवत नाहीत. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपण पितृपक्षाच्या काळामध्ये जर काही वस्तू खरेदी करून घरामध्ये आणल्या तर त्याचं जे वाईट परिणाम आहे ते आपल्याला भोगावे लागतात. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षात आपल्या कुटुंबातील मृत्यू झालेल्या लोकांसाठीच म्हणजेच पितरांसाठी हा दिवस, हा महिना समर्पित असतो. पितृपक्षाला श्राद्ध असं सुद्धा म्हटलं जाते. पितरांची पूजा करणं श्राद्ध पक्ष अतिशय शुभ मानला जातो. पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात अशी धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसात श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे करण्याची परंपरासुद्धा आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहे. तर पहा, पितर रागावले तर पितृदोष जाणवतो. पितृपक्षापूर्वी जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर वेळेच सावध व्हावे. म्हणून पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा त्यासाठी आपल्याला पितरांना शांत करण्यासाठी, त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचतात असं म्हटलं जातं. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे येतात, मेहनत करूनही प्रामाणिकपणा असूनही अपयश येते. तर ही लक्षणे पितृदोषाची आहेत. आकस्मिक अपघातात बळी पडणं किंवा अचानक आजारामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे देखील पितृदोषाचं कारण म्हटलं गेलेलं आहे. जर तुमच्यासोबतही असं होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान करावे. सर्वात प्रथम आपल्याला उंबरवठ्यावर एका कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, मीठ टाकायचे आहे आणि हे जे जल आहे हे उंबरवट्यावर रोज टाकायचं आहे आणि सकाळी उंबरवठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यामुळे जे पित्र आहे ते शांत होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. म्हणून या दिवसामध्ये आपल्याला पितृपक्षात चुकूनही पुढील गोष्टी खरेदी करू नये. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे वाहन, प्रॉपर्टी, घर यासारख्या गोष्टी पितृपक्षात खरेदी करणे टाळावे. या दिवसात अशा गोष्टी खरेदी करणे खूप शुभ मानलं जात नाही, त्यामुळे ह्या गोष्टी खरेदी करू नका.
आणि कोणतेही दागिने खरेदी देखील करू नका. पितृपक्षामध्ये सोने, चांदी, लोखंड यासारख्या वस्तू खरेदी करणे टाळावे. यामुळे पितर नाराज होतात व आपल्याला कोणत्याही कारणामधून घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात व मुले जे आहेत ते चिडचिड करायला लागतात. म्हणून शक्यतो सोने चांदी या दिवसामध्ये खरेदी करू नये. जर तुमच्या घराच्या छताचे काम जर तुम्हाला करायचे असेल, जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसामध्ये चुकूनही घराचे छत टाकू नका. असे करणे अशुभ मानले गेलेले आहेत. तसेच अशुभ परिणाम याचे तुमच्या जीवनावर घडतील. म्हणून या पितृपक्षामध्ये घर बांधणे किंवा एखाद्या घराचे काम करणे टाळावे व त्याचबरोबर शुभ कार्य करणे टाळावे. पितृपक्षाच्या दिवसामध्ये खरेदी व्यतिरिक्त कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. कारण पहा, जसे घराच्या बांधकामाला सुरुवात, मुंडन, साक्षगंध यामुळे तुमच्या पूर्वज नाराज होतात आणि तुमच्यावर वंशावर जसे की मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्यांच्या शिक्षणावर, नोकरीवर त्यांना यशप्राप्ती मिळणार नाही. म्हणून या नियमांचं पालन नक्की करावं. तर पहा, पितृपक्षाचं महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात काय सांगितले गेलेलं आहे. आपल्या पिढ्यामध्ये जर कोणाची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्यांचा त्रास आताच्या पिढीला होऊ शकतो. हा पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. यापैकी एक उपाय पितरांच्या शांतीसाठी करणे होय. पितरांसाठी उपाय आपल्याला 15 दिवस करायचे आहेत. अशी मान्यता आहे की त्यामुळे या दिवसामध्ये पितरांची शांती करण्याकडे लोकांचा जास्त कल असतो. म्हणून या दिवसामध्ये आपल्याला दक्षिणेकडे एक दिवा लावायचा आहे. दही भाताचा नैवेद्य तुम्हाला एखाद्या दिवशी ठेवायचा आहे किंवा रोज तुम्ही ठेवू शकता. आणि दिवा तुम्हाला रोज दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि आपल्या उंबरवट्यावर शुद्ध जल जे आहे मीठ टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि हे शुद्ध जल आपल्या उंबरवट्यावर रोज शिंपडायचं आहे. तुळशीला रोज आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचे आहे, ज्यामुळे पितृ जे आहे ते प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील. म्हणून या नियमांचं आणि या उपायांचं पालन नक्की करावं. श्री स्वामी समर्थ.